2019ला जनता जनार्दनाने आशीर्वाद देऊन मला मतदान देऊन मला विधानसभेत पाठवलं होतं आणि त्यावेळेपासून आम्ही आपला 5 वर्ष आपला कोरोनाच्या काळातसुद्धा आणि इतर आपल्या वेळेसुद्धा असं 5 वर्ष जे आपला जनतेची सेवा केली, जनसामान्याचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केले, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केले, विद्यार्थ्यांचे, त्याची पावती आम्हाला या ठिकाणी आता दिसत आहे. तर आम्ही जे केलेले कामं आहेत त्या कामापासून आपला जनता आपला समाधानी आहे आणि त्यांनी ही निवडणूक राजू कारेमोरे किंवा महायुती लढत नसून आम्ही लढत आहोत. आम्ही आपल्या जनप्रतिनिधींना, आपल्या मुलाला आपला आधार दिला पाहिजे, आपल्या मुलाला ताकद दिली पाहिजे, ही भावना सर्व आपल्या जनतेमध्ये निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे ही निवडणूक आम्ही आपला एक चांगल्या वातावरणात लढत आहोत आणि विकासाच्या मुद्द्यावर लढत आहोत. सर्वात महत्त्वाचं आहे, तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब बनले आहेत. त्यांनी जे आपला 10-12 वर्षात जे कामं केले गोरगरिबासाठी, सामान्य जनतेसाठी, त्यानंतर महाराष्ट्रात फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी जे आपला कामं केलेले आहेत त्या कामाची ही पावती आहे. आणखी तिसऱ्यांदा त्याला आपला जनता आपला निवडून देत आहे, कारण की त्यांनी जनसामान्य, गोरगरीब, माता भगिनी या सर्वांच्या सूक्ष्म नियोजन करून त्यांना एक आधार देण्याच्या, बळ देण्याचं काम केलं आहे आणि त्यामुळे त्याला सर्व जनता, माता भगिनी, शेतकरी बांधव हे आपला शासनाच्या आपला कामावर समाधानी आहे, संतोष व्यक्त करत आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक आशेची किरण दिसत आहे का आम्हाला येणाऱ्या काळात आपला कोण सहकार्य करू शकतो, महायुती सरकार आम्हाला काय देऊ शकतो हे त्यांना माहीत आहे. म्हणून ते सर्व महायुतीच्या सरकारच्या पाठी उभे आहेत. एकनाथ शिंदे साहेबाच्या पाठीशी उभे आहेत, फडणवीस साहेबाच्या पाठीशी उभे आहेत, आपला अजितदादा पवार साहेबाच्या पाठीशी उभे आहेत. आणि आपण इथले चित्र बघत असाल की इथलेही आपला जनता जनार्दन आमच्या पाठीशी उभे आहेत. त्याच्यामुळे नक्कीच आपला महाराष्ट्रात महायुतीची सरकार येणार आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.